नमस्कार, स्वागत आहे तुमचे अजून एका छानशा रेसिपीमध्ये. तर आज आपण बघूया डाएट चिवडा, तो सुद्धा अगदी कमीत कमी तेलामध्ये आणि झटपट असा मी करून दाखवणार आहे. हा चिवडा करण्यासाठी फारसा वेळ लागत नाही. तर हा चिवडा कसा करायचा ते आता आपण पाहूया. इथे मी फुलवलेले पोहे घेतले आहेत पाव किलो. हे तुम्हाला चुरमुरे, चणे चिरमुरे मिळतात त्या दुकानामध्ये मिळून जातील. हे पोहे दुकानातून आणल्यावर साधारण मऊच असतात, त्यामुळे ते आता भाजून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता, मी मोडून दाखवते आहे, पण ते पोहे थोडे मऊ आहेत. पोहे भाजून घेण्या अगोदर ते आपण चाळणीने चाळून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यामध्ये काही घाण असेल तर ती निघून जाईल. आता हे पोहे भाजून घ्यायचे आहेत, त्यासाठी इथे मी गॅसवर कढईमध्ये पोहे घातले आहेत आणि आता हे मंद गॅसवर मी भाजून घेणार आहे, म्हणजे ते छान असे कुरकुरीत होतील. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टीप आणि ट्रिकसह सांगितली आहे, त्यामुळे रेसिपी स्किप न करता संपूर्ण पहा आणि अजून जर का चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण जरूर करा. हे पोहे मी 5 ते 10 मिनटं अगदी मंद गॅसवर भाजून घेतले आहेत आणि आता ते छान कुरकुरीत झाले आहेत. तुम्ही पाहू शकता, एकदम चुरल्याबरोबर एकदम बारीक होत आहेत. असेच पोहे आपल्याला कुरकुरीत करून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याला तेलसुद्धा अगदी कमी लागते, आणखी चिवडासुद्धा अगदी कुरकुरीत होतो. इथे आता कढईत मी 2 ते 3 चमचे तेल घातले आहेत. तेल पण खूपच कमी घातले आहे आणि त्यामध्ये 10-12 पाकळ्या लसणीच्या ठेचून घातल्या आहेत. लसणीच्या पाकळ्या ह्या ठेचूनच घालायच्या आहेत आणि लसूण जर का तुम्ही खूपच मिक्सरला बारीक केलात तर तो लसूण चिवड्याच्या अगदी तळाशी जाऊन बसतो, म्हणून लसूण थोडा जाडसरच करायचा आहे, म्हणजे चिवडा खाताना त्याची छानशी चव लागते. आता इथे आपला लसूण छान गुलाबी रंगावर परतला गेला आहे आणि कुरकुरीतसुद्धा झाला आहे. आता त्यामध्ये आपण कढीपत्ता घालायचा आहे. चिवड्याला लागणाऱ्या साहित्याचे प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तुम्ही पाहू शकता तेल किती कमी घातले आहे मी, तरीसुद्धा आता कढीपत्ता छान कुरकुरीत झाला आहे. आता त्यामध्ये आपण शेंगदाणे घालायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार शेंगदाणे घालू शकता. हे सर्व पदार्थ तळताना गॅस अगदी कमी ठेवायचा आहे, म्हणजे हे पदार्थ छान असे भाजले जातील आणि करपणार सुद्धा नाहीत. हा चिवडा अगदी रेडीमेड चिवड्यापेक्षा सुद्धा छान लागतो. आणखीन आपण आपल्या आवडीनुसार त्यामध्ये पदार्थ घालू शकतो. आणखीन तेलाचा वापरसुद्धा अगदी कमी करू शकतो. आता इथे कढीपत्ता छान कुरकुरीत झाला आहे. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आहे आणि छान परतून घ्यायचे आहे. इथे मी 3 ते 4 सुक्या मिरच्या घेतल्या आहेत आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या आता मी त्यामध्ये घातल्या आहेत आणि छान त्या पण कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायच्या आहेत. सुक्या मिरच्या घातल्यामुळे चिवड्याला चव एकदमच छान लागते आणि थोडी वेगळीसुद्धा लागते. यामध्ये मी फक्त शेंगदाणे घातले आहेत. तुम्हाला जर पाहिजे असेल तर सुक्या खोबऱ्याचे काप आणि डाळवंसुद्धा तुम्ही घालू शकता यामध्ये, परंतु हा डाएट चिवडा असल्यामुळे त्यामध्ये मी फक्त शेंगदाणेच घातले आहेत. आता इथे कढीपत्ता छान कुरकुरीत झाला आहे. आता त्यामध्ये भाजलेले पोहे मी घातले आणि छान सगळा मसाला पोह्यांना लागेपर्यंत परतून घेत आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता छान चिवडा अगदी कुरकुरीत झाला आहे. असा हा डाएट चिवडा अगदी हलका फुलका तुम्ही सुद्धा करून पहा आणि हा चिवडा कसा झाला आहे हे कमेंट करून मला नक्की सांगा. आता यामध्ये मी थोडी पिठी साखर घालणार आहे चवीसाठी. तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही नाही घातली तरीसुद्धा चालेल, पण पिठी साखर घातल्यामुळे चव थोडी छान लागते. हा चिवडा अगदी 15 दिवस छान राहतो, अगदी त्याला काहीसुद्धा होत नाही. फक्त चिवडा ठेवताना हवाबंद डब्यामध्ये ठेवा, म्हणजे तो छान कुरकुरीत राहतो. रेसिपी जर का आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणखीन बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळेल. आता इथे चिवडा आपला छान तयार झाला आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसत आहे तो आणि खायलासुद्धा तितकाच रुचकर लागतो. रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आता भेटू पुढील रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.